सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या एका धक्कादायक व्हायरल व्हिडिओमध्ये एक माणूस चौथ्या मजल्याच्या बाल्कनीतून लटकन लटकणाऱ्या मुलाला वाचवण्यासाठी एखाद्या अनुभवी खेळाडूप्रमाणे इमारतीवर चढताना दिसत आहे. या क्लिपची सुरुवात एका हृदयद्रावक क्षणाने होते. एका उंच इमारतीच्या बाल्कनीच्या रेलिंगवरून एक लहान मूल धोकादायक स्थितीत लटकत आहे. शेजारी एक शेजारी दिसतो जो मदत करण्याचा प्रयत्न करत आहे, पण मुलाला पोहोचण्यासाठी धडपडत आहे. मग तो खऱ्या आयुष्यातील स्पायडरमॅन मध्ये प्रवेश करतो. कोणताही संकोच न करता एक माणूस इमारतीच्या दर्शनी भागावर चढू लागतो. बाल्कनीच्या साईडबारवर पकडतो आणि स्वतःला जमिनीवरून वर खेचतो. काही सेकंदातच तो चौथ्या मजल्यावर पोहोचतो आणि मुलाला सुरक्षितपणे ओढण्यात यशस्वी होतो. दोरी नाही, हार्नेस नाही, फक्त शुद्ध धाडस आणि कणखरपणा. कॅमेऱ्यात कैद झालेल्या शौर्यपूर्ण कृतीला वन पॉईंट चार लाखहून अधिक व्ह्यूज मिळाले, अठराशे लाईक मिळाले आहेत. प्रेक्षक त्या माणसाला.